महाराष्ट्र शासन व केंद्र शासन दिव्यांगांकरिता कोणकोणत्या योजना लागू करतात याविषयीची माहिती बऱ्याचशा दिव्यांग लोकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून या चॅनलचा एकच उद्देश आहे की कुठलाही दिव्यांग व्यक्ती मागे राहिला नाही पाहिजे. प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official H1W. जर चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर दिव्यांग बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक सूचना, महत्त्वाची सूचना अशी आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲपची एक लिंक दिलेली आहे. Raju Pawar Official H1W हे व्हॉट्सॲप ग्रुपचं नाव आणि चॅनलचं नावसुद्धा आहे. तुम्ही ग्रुप जॉईन करा आणि तुम्हाला हव्या असलेल्या योजनेविषयी व्हॉइस मेसेज, टेक्स्ट मेसेजच्या थ्रू प्रश्न विचारू शकता. यामध्ये दिव्यांग लोकांनी ॲड व्हायचं आहे, मग स्त्री असो अथवा पुरुष, विद्यार्थी असो विद्यार्थिनी, स्त्री पुरुष आणि विद्यार्थी विद्यार्थिनी असं का बोललो? जे शिक्षण घेत आहेत ते विद्यार्थी विद्यार्थिनी, जे लग्न झालेले आहेत ते स्त्री आणि पुरुष. आपण लहान मुलीला स्त्री म्हणत नाही ना, लहान मुलांना पण आपण पुरुष म्हणत नाही. लहान मुलगा आहे तर त्याला आपण मुलगाच बोलणार, लहान मुलगी आहे तिला मुलगीच बोलणार आहे ना. विशेष काळानंतर त्याला आपण स्त्री आणि पुरुष या शब्दाने संबोधतो. मित्रांनो, महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या ज्या काही योजनेविषयीची तुम्हाला माहिती हवी आहे आणि त्याविषयीची GR तुम्हाला हवे असतील तर हा व्हिडिओ सविस्तर बघा. ट्रेनमध्ये प्रवास करताना दिव्यांगांवर अत्याचार होतात, छळ केला जातो, कौटुंबिक त्रास दिलं जातं, मेंटली टॉर्चर केलं जातं, शारीरिकरित्या मारहाण केली जाते. अशा बऱ्याचशा काही समस्या दिव्यांगांच्या आहेत. मग पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, समाज कल्याण, तहसील कार्यालय, हे बरेचसे असे ठिकाण आहेत की या ठिकाणाहून तुम्ही योजनेचा थेट लाभ घेऊ शकता. पण कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत, दिव्यांगांचे हक्क काय आहेत, दिव्यांगांवर जर अत्याचार होत असतील तर कोणते कलम त्यांच्यावर लागू होतात, कोणत्या कलमानुसार दिव्यांगांना त्रास देणाऱ्या लोकांना कैद केलं जातं, त्यांच्या विरोधात FIR केली जाते. बरेचसे असे मेसेजेस, कॉल मला येत असतात की घटस्फोटपर्यंत सुद्धा गोष्ट जाते. ही वेळ घटस्फोटपर्यंत सुद्धा येते. कधीच मुलाच्या आईवडिलांकडून मुलीला स्वीकारलं जात नाही, तर कधी मुलीकडून मुलांना स्वीकारलं जात नाही. कारण दिव्यांगांचे प्रकार 21 आहेत. 21 प्रकार म्हणजेच मूकबधीर आहे, कर्णबधीर आहे, आहे ना, पॅरालिसिस झालेले आहेत, अस्थिव्यंग आहेत, ब्लाइंड आहेत, असे बरेचसे प्रकार आहेत. एवढे सगळे प्रकार असल्यामुळे दिव्यांगांमध्ये एकता राहिलेली नाही. दिव्यांग स्वतःला शहाणा समजतो, तो कुणाचंही ऐकून घेत नाही, कारण तो स्वतःला राजा समजत असतो. पण त्याच्यापेक्षा मोठा मूर्ख या जगात कुणीही नाही. राग येत असेल येऊ द्या, काही हरकत नाही. जे सत्य आहे ते आहेच. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगायचं होतं की दिव्यांग कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहिला नाही पाहिजे, आहे का नाही? मग जॉईन करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, मग तुम्ही योजनेविषयी माहिती तिथे विचारू शकता. आता बघा, बऱ्याचशा लोकांचे कॉल, SMS मला आज आलेले होती. डीबीटी असून सुद्धा पैसे आलेले नाहीत. मुळात अशा लोकांची डीबीटी झालेलीच नाही. डीबीटी झाली असते तर पैसा तुमच्या खात्यावर जमा झाला असता ना. मला पण असं सांगण्यात आलं होतं 2-3 वेळा की तुमची डीबीटी केलेली आहे, केलेली आहे, म्हणून 2-3 महिन्याचे पैसे माझे वायाच गेले. मग डीबीटी केल्यानंतर ते पैसे माझ्या अकाउंटवर जमा पण झाले. डीबीटी करायची कशी, डीबीटी म्हणजे काय, जर हे तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, याविषयीचा व्हिडिओ उद्या लगेच अपलोड करून तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येईल. डीबीटीमध्ये नेमकी चूक तुमची कुठे आहे, कशा पद्धतीने डीबीटी करायला पाहिजे, याकरिता काय काय प्रोसेस करायची आहे, याविषयीची सगळी माहिती येत्या व्हिडिओमध्ये नक्कीच देण्यात येईल, जर तुम्ही कमेंट केलात तरच. संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, अशा बऱ्याचशा निराधार योजना आहेत. जसे की विधवा महिलांकरिता पण पेन्शन दिले जाते आहे का नाही, अशा बऱ्याचशा लोकांची डीबीटी अजूनही व्हायची आहे. जवळजवळ 45 ते 50% एवढीच डीबीटी महाराष्ट्रात झालेली आहे. 50% काम अजूनही शिल्लकच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ समजला असेल आणि या चॅनलचा उद्देश तुम्हाला नक्कीच समजला असेल तर हा व्हिडिओ लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि दिव्यांगांचं भलं करण्याकरिता सहभाग घ्या आणि पुण्य कमवण्याचं काम आज मी तुमच्यावर सोपवतोय. जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांना या व्हॉट्सअप समूहामध्ये ॲड करायचे आहे. महाराष्ट्रातला कुठल्याही जिल्ह्यातला व्यक्ती असो, त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मनामध्ये घमंड, स्वार्थ आणि इतरांबद्दल द्वेष मनामध्ये ठेवू नका. स्वार्थी तर प्राणीसुद्धा आहेत, पण स्वार्थी प्राणी आहे का माणूस आहे? वन्य प्राणी म्हणजे पाळीव प्राणी. या पृथ्वीवर अधिक स्वार्थी कोणी असेल तो माणूस आहे. कारण जंगलाचा राजा पोट भरल्यानंतर शिकार अर्धवट सोडून जातो, जेणेकरून इतर वन्य प्राण्याचं पोट तरी भरेल. वन्य प्राणी स्वार्थासाठी नाही तर इतरांसाठी सोडून जातो, पण माणूस असा हा एक प्राणी आहे, जेवढं त्याला मिळतं ना तेवढं कमीच आहे, तो अधिकच लुटण्याचं काम करत असतो. म्हणजेच माणूस हा प्राणी स्वार्थी आहे. तर तुम्ही स्वार्थी बनून राहू नका, निस्वार्थपणे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून एखाद्याचं भलं होईल. आपल्याकडून तर कुणाचं भलं होत नसेल तर एखाद्याचं वाईटसुद्धा करायचं नाही. जर कुणाचं वाईट होत असेल ते चांगलं करण्याचं काम आपल्या हातात आहे आणि आपल्याला ते करायचं आहे, तरच दिव्यांग समाज पुढे जाईल, अन्यथा आहे तिथेच राहणार. मग आंदोलने काढावी लागणार, मोर्चे करावे लागणार, आमरण उपोषणाला बसावं लागणार, आहे का नाही? एवढं जे काही आपण करणार ना, सरकारवर याचा काहीही फरक म्हणजे सरकारला याचा काहीही त्रास होणार नाही, त्रास उलट आपल्यालाच होणार. तर स्वतःला त्रास देऊन इतरांचं भलं जी व्यक्ती करते त्या व्यक्तीला उपोषण, आंदोलन, मोर्चे काढण्याची कधीच गरज पडत नाही. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.